SANGLI ते पेठ राष्ट्रीय महामार्गावर दुचाकीवरून ट्रिपल सीट येणाऱ्या दुचाकीस्वाराने नाशिक ते मिरज या ST बसला समोरून जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील दोघेजण ठार झाले तर एक जण गंभीर जखमी झाला. अमोल अशोक भदनाळे आणि नथुराम विष्णू मोरे अशी अपघातात ठार झालेल्यांची नावे आहेत, तर एक अनोळखी जखमी झाला आहे. सदरचा अपघात हा शुक्रवार दिनांक 15 मार्च रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास साळुंखे फार्म हाऊसजवळ झाला. या प्रकरणी ST चालक सुयोग दिलीप धुमाळ, वय वर्ष 36, राहणार हातकणंगले यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की ST चालक सुयोग धुमाळ हे मिरज ST विभागात कार्यरत आहेत. शुक्रवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास नाशिक ते मिरज ST बस क्रमांक MH 14 BT 4635 ही घेऊन SANGLI ते पेठ या राष्ट्रीय महामार्गावरून SANGLIकडे येत होते. आष्टा रोडवरील साळुंखे फार्म हाऊसजवळ बस आली. समोरून मयत अमोल भदनाळे हा त्याच्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक MH 09 FM 3140 वरून ट्रिपल सीट भरधाव वेगात येऊन नाशिक ते SANGLI या ST बसला जोराची धडक दिली. या अपघातात भदनाळे आणि मोरे यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर एक अनोळखी व्यक्ती गंभीर जखमी झाली. अपघातानंतर ST चालक धुमाळ यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मृत भदनाळे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.